आज आपण बनवणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल आमरस. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आमरस बनवण्यासाठी मी इथे 4 हापूस आंबे थंड पाण्यात अर्धा तास ठेवले होते. ते आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर आंब्याचा देठाकडील भाग काढून घ्यायचा आहे आणि साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने जर साल काढून आपण आंबा कापला तर आंबा आतमध्ये लागला आहे की नाही ते कळतं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. सर्व आंब्याची साल काढून झालेली आहे. आता याचा गर काढून घेऊया. आंबा असा उभा आणि आडवा कापून त्याच्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्या. आणि मिक्सरच्या भांड्यात घालायच्या. आंब्याची साल आणि कोय एकत्र काढून घ्यायची. सर्व गर काढून झालेला आहे. सर्व साली आणि कोय यामध्ये थोडं पाणी घालून कोय आणि साल याचा गर हाताने दाबून काढून घ्यायचा. आता हेच पाणी आपण मिक्सरच्या भांड्यातील आंब्याच्या गरामध्ये घालून घ्यायचं.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
आता त्यामध्ये थोडे बर्फाचे क्यूब घालायचे, साखर घालायची, वेलची पूड घालायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आंबा जर गोड असेल तर साखर थोडी कमी घालायची किंवा एखादा आंबा जर आंबट असेल तर साखर थोडी जास्त घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. सर्व छान मिक्स करायचं. मस्त छान असा क्रीमी आमरस तयार झाला आहे. तयार झाला आहे मस्त छान असा अक्षय तृतीया स्पेशल आमरस. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आमरस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.